आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चला पाहूया आजच्या शेअर बाजाराची हालचाल. आज सेन्सेक्स तीनशे सत्तर अंकांनी वाढून एक्क्याऐंशी हजार सहाशे चव्वेचाळीस पूर्णांक एकोणचाळीसवर बंद झाला, तर निफ्टी एकशे तीन अंकांनी वाढून चोवीस हजार नऊशे ऐंशी पूर्णांक पासष्टवर बंद झाला. आज एकूण दोन हजार पाचशे पाच शेअर्स वाढले, एक हजार तीनशे पंच्याहत्तर शेअर्स घसरले, एकशे एकोणसाठ शेअर्समध्ये काहीही बदल झाला नाही. टाटा मोटर्स, अदानी पोर्ट्स, रिलायन्स इंडस्ट्रीज, हिरो मोटोकॉर्प आणि बजाज ऑटो हे शेअर्स सर्वात जास्त वाढले. डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज, सिप्ला, हिंडाल्को, बजाज फिनसर्व, महिंद्रा अँड महिंद्रा हे शेअर्स सर्वात जास्त घसरले. आज फार्मा सेक्टर वगळता इतर सर्व सेक्टर्स वाढले. Telecom, F M C G, media, auto आणि ऑइल अँड गॅस हे सेक्टर्स एक टक्क्यांनी वर बंद झाले. B S E मिडकॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक देखील एक टक्क्यांनी वाढले. आज दोन कंपन्यांचे I P O लिस्टिंग झाले, Bluestone Jewellery and Lifestyle आणि Icodex Publishing Solutions. या आठवड्यात येणारे I P O म्हणजे Mangal Electrical Industries Limited आणि A R C Insulation and Insulators Limited. आज चोवीस कॅरेट सोन्याचा दर रुपये दहा हजार पंच्याहत्तर प्रति ग्रॅम, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर रुपये नऊ हजार दोनशे पस्तीस प्रति ग्रॅम. चांदीचा दर रुपये एकशे सोळा प्रति ग्रॅम. अशा प्रकारे आजचा बाजार सकारात्मक वातावरणात बंद झाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.